नमस्कार मंडळी, Tips for life Ashwini Patil ह्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला केसांची निगा राखण्यासाठी खास आपण आदिवासी पद्धतीने तेल बनवत, ह्या अगोदर सुद्धा आदिवासी तेल तुम्हाला माहिती असेल भरपूर फेमस झालेलं आणि त्याच पद्धतीने आपल्या घरगुती साहित्यामध्ये आपण केसांच्या ग्रोथसाठी आणि केसांची निगा राखण्यासाठी आज आपण केसाचं तेल बनवतो. चला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. प्रथम आपण केसांसाठी कुठलं कुठलं साहित्य उपयोगी असं वस्तू आपण घेणार आहोत, म्हणजे घरामध्ये उपलब्ध आहेत त्याच वस्तू सर्व आहेत, त्या सर्व जास्त काही लागणार नाही आपल्याला. आणि आपण ज्या पद्धतीने आदिवासी तेल कसं बनवतात हे तुम्ही बऱ्याचशा त्यावेळेस व्हिडिओ फेमस झाली होती त्यावेळेस बऱ्याच जणांना माहिती असेल, त्यातलेच आपण बरेचसे हे सगळ्या वनस्पती घेतल्या आहेत, त्या मी तुम्हाला कुठल्या घेतल्यात त्यांची पहिली ओळख करून दाखवते. तेल बनवण्यासाठी जे साहित्य घेतले ते सर्वात महत्त्वाचं आहे की आपण नारळाचं तेल म्हणजेच कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे जास्वंदीची फुलं जी आपल्याला झाडामध्ये जशी कोमजलेली असतील तरीसुद्धा चालेल किंवा सुकवलेली असतील तरीसुद्धा चालतील. आता ही भरपूर फुललेली आहेत, मी तशीच घेतलेली आहे. त्याचप्रमाणे एक ऋषी आवळा घेतलेला आहे आणि एक मुठी आपण कढीपत्ता घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपण 2 चमचे मेथी घेतलेली आहे, कलोंजी घेतलेलं आहे 2 चमचे, जवस, जवस म्हटलं तर आम्ही ह्याला अळशी देखील म्हणतो, ही सुद्धा मार्केटमध्ये मिळते. त्याचप्रमाणे आपण घेतलं आहे ॲलोवेरा. मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर मी ॲलोवेरा घेतलं आहे. ॲलोवेरा आपण ज्यावेळेस कापलं त्यावेळेस असं उभं करून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये उभं केल्यानंतर असा पिवळा असा द्रव हा बाहेर पडतो, तो आपण घ्यायचा नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे लेबा आहे हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये मी मेथी घेतली ती घालते, त्याचप्रमाणे कलोंजी आणि अळशी. आता हे सर्व आपण थोडंसं मिक्सरला फिरवून घेऊ. सर्व मी मिक्सरला फिरवून घेतले आहे, जाडसर असं फिरवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जे लेबं घेतलेले आहे त्याचे सर्व लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत ते घालूया. मेथी म्हटलं तर तुम्हाला भरपूर जणांना माहिती असेल की ह्याच्यामध्ये भरपूर असे जीवनसत्व असतात, त्याच्यामुळे केसांसाठी हे आवर्जून वापरले पाहिजे. त्याचप्रमाणे जो आपण आवळा घेतलेला आहे तो सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि आवळा म्हटलं तर तुम्हाला माहितीच आहे सी जीवनसत्व ह्याच्यामध्ये भरपूर असतं आणि त्याच्यामुळे केसांना हे खूप चांगलं असतं. आता हे आवळा आहे ना हा सर्व मी थोडासा चाकूने कट करून घेते आणि त्यानंतर मिक्सरमध्ये घालते. हा आवळा आहे सर्व मी कट करून घेतला आहे ते सुद्धा मिक्सरमध्ये घालते आणि ह्यातली बी आहे ही आपण काढून घेतली आहे. आता हे मिक्सरला आपण पुन्हा जाडसर असं फिरवून घेऊया. तुम्ही सर्व हे एकत्र फिरवून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण आपण ह्याच्यामध्ये कशी मेथीसुद्धा घातलेली असते त्यामुळे व्यवस्थित याची पावडर झाली पाहिजे, म्हणून मी हे वेगवेगळे फिरवून घेणार आहे. सर्व मिक्सरला आहे ना मी फिरवून घेतलं आहे, बघा बघू शकता तुम्ही इतकं जाडसर असं हे आपण फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला तेल बनवायचं आहे. तेल म्हटलं तर मी ह्यातलं खोबरेल तेल जेच आपण कोकोनट ऑइल जे आहे ते आपण जवळजवळ एक पेला भरून इतकं तेल आपण घेणार आहोत.
अगदी हे तेल आहे ना केसांसाठी खूप उपयुक्त आहे. केसांसाठी म्हटलं तर केसांचा ग्रोथ वाढतो, केस सॉफ्ट होतात, त्याचप्रमाणे डॅन्ड्रफ कमी होऊन जातो आणि केसांना शायनिंगसुद्धा खूप छान येते आणि केस काळे करायचं काम हे तेल करतं. आणि तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल की आदिवासी तेल हे किती फेमस झालं होतं त्यावेळेस. आणि आपल्याकडे सगळ्या बऱ्याचशा गोष्टी ह्या वस्तू आपल्या घरीच असतात, पण ते आपल्या लक्षात येत नाही. अशा वेळेस आपण हे तेल बनवलं तर काय, मी सुद्धा ह्या तेलाचा वापर करते, म्हणून मी आज खास हा व्हिडिओ बनवायला लागली आहे. म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवावा. आता तेल तर मी घेतलेलं आहे, कढई घ्यायची आहे. कढई सगळ्यात महत्त्वाची आहे की आपल्याला लोखंडी कढईचा वापर करायचा आहे. खास आपण लोखंडी कढईमध्येच तेल बनवायचं. लोखंडी कढई म्हटलं तर भरपूर ह्याच्यामध्ये आयर्न असतात. लोखंडी कढईमध्ये आपण तेल बनवायला सुरुवात करू. लोखंडी कढई आहे, मी गॅसवर ठेवली आहे, गरम करून घेतली आहे. आता ह्यामध्ये आपण सर्व तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं मी गरम करून घेतले आहे, तुम्ही बघू शकता इथे थोडेसे बुडबुडे आलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण घालणार कढीपत्ता, त्याचप्रमाणे आपण जास्वंदीची फुलं घेतली आहेत ती घालूया. सर्व आपल्याला जास्वंदीची फुलं आपण जेव्हा घालणार ना त्यामध्ये जी देठ आहेत ते सुद्धा आपल्याला घालायचे आहेत. मीडियम टू लो गॅसवर हे तेल आहे हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता जास्वंदीच्या फुलामध्ये भरपूर असं फायबर असतं, त्याचप्रमाणे कढीपत्तामध्ये सुद्धा भरपूर फायबर असते, विटॅमिन्स असतात आणि तुम्हाला बऱ्याचशा म्हणजे गोष्टी आहेत ह्यामध्ये भरपूर घटक असतात. त्याच्यामुळे हे तेलामध्ये ना सर्व हे घटक आहेत हे सगळे उतरतात. त्याच्यासाठी आपल्याला एक 2 ते 3 मिनिटासाठी मीडियम गॅसवर हे तेल आहे हे उकळून घ्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवून मी ही तेलामध्ये सर्व फुलं आणि कढीपत्ता हा उकळून घेतलेला आहे. कलरसुद्धा चेंज झाला आहे बघू शकता. आणि ही फुलं आहेत ना थोडीशी अशी करपली पाहिजेत, म्हणजे कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये उकळून घ्यायचे आहेत. त्यानंतर जे आपण मिक्सरमध्ये सर्व साहित्य घेतलं होतं ते सर्व घालून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे सर्व मी टाकून घेते. तेलामध्ये मी हे साहित्य टाकून घेतलेले आहे. आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आता टिप्स आहे की हे तेल आहे हे मंद आचेवर आपल्याला हे तेल उकळून घ्यायचं आहे, कारण जेवढे आपण साहित्य घातले त्यातले सर्व घटक आहेत हे तेलामध्ये उतरायला पाहिजेत, म्हणून मंद आचेवर ही प्रोसिजर करायची आहे. जवळजवळ 10 ते 15 मिनिटं जातील ह्या तेल उकळण्यासाठी. ही सगळ्यात महत्त्वाची टिप्स आहे. ना उकळत असताना आपल्याला सतत असा चमचा अधूनमधून फिरवत राहायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित हे सर्व तेलामध्ये जे आपण साहित्य घातले आहे हे व्यवस्थित असं शिजलं पाहिजे. त्याशिवाय आपल्याला हे सर्व जी वनस्पती त्याच्यामध्ये सगळे घटक हे उतरणार नाहीत, म्हणून हे आपल्याला असं 2-2 3-3 मिनिटांनी हे तेल आहे हे असं परतवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला तर बऱ्याच जणांना माहितीच असेल की आवळ्यामध्ये भरपूर सी जीवनसत्व असतं, त्याच्यामुळे केसांसाठी हे उपयुक्त असा हा आवळा आहे. आपल्या चॅनल आपण भरपूर अशा व्हिडिओ अपलोड केले आहेत, खूप सुंदर सुंदर आहेत, तुम्ही बघू शकता. तेलाचे आहेत, मेहंदीचे आहेत, त्याच्यानंतर केसांना मेहंदी कशी लावावी, त्याचा उपयोग कसा केला जातो, ह्या सर्व गोष्टी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केल्या. आणि जर का तुम्ही कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, जेणेकरून जेव्हा जेव्हा आपला व्हिडिओसुद्धा अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल आणि खूप छान छान व्हिडिओसुद्धा बघायला मिळतील. आणि एक बाजूला बेल पण आहे ते देखील दाबायला विसरू नका. आता मेथी म्हटलं तर तुम्हाला घरातही सगळ्यांनाच आपण भाजीसाठी वापरतो आणि त्यामुळे उपलब्ध असतेच मेथी. तर मेथी, त्याचप्रमाणे कलोंजी, अळशी म्हणजे त्याला जवस बरेच जण म्हणतात, त्याचा उपयोग तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल की त्याच्यामध्ये भरपूर असं पौष्टिक घटक आहेत, फायबर आहे, आयर्न आहे आणि भरपूर प्रोटीन्स आहेत. त्याच्यामुळे केसांसाठी ह्या गोष्टी वापरल्या जातात आणि त्याच आपण वस्तू सगळ्या आज पदार्थ सगळे हे वापरले आहेत आणि त्याच्यापासून आपण तेल बनवत आहोत. आणि त्यामुळे काय होतं तर केसांचा ग्रोथ वाढतो, त्याचप्रमाणे केस एकदम सुळसुळीत आणि सॉफ्ट बनतात. केसांना कलर म्हणजे ब्लॅक कलर म्हणजे काळा केसांना कलर येतो, म्हणजे आपले केससुद्धा काळे देखील होतात. त्याचप्रमाणे केसांची निगा राखली जाते आणि जेवढ्या केसांचे प्रॉब्लेम्स असतील ना ते सुद्धा निघून जातात. केसांचे फाटे फुटतात ते सुद्धा होत नाही, त्याचप्रमाणे डॅन्ड्रफ होत नाही. अशा बऱ्याचशा गोष्टीसाठी ह्या तेलाचा उपयोग होतो. आता जवळजवळ मी हे 5 मिनटं तरी हे तेल आहे हे मी उकळून घेत आहे. तेल उकळून घेतलेलं आहे आणि पोषण असं केसांना देणारं हे तेल आपलं रेडी झालेलं आहे. आता हे पूर्ण तेल आहे हे आपण थंड करून घेऊया. तेल आहे ना मी सर्व थंड करून घेतलं आहे. आता मी एक कप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक रुमाल घेतलेला आहे, तो स्वच्छ आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे सर्व तेल आहे हे गाळून घेणार आहोत. गाळणी नाही आपण म्हणजे गाळणी किंवा चाळणी असेल तर त्याने तेल गाळायचं नाही, कारण का त्याच्यातनं बरंचसं असं आपण हे तेल उकळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे बरंचसं असा हा सर्व जो राहिलेला साहित्य आहे ते पडू शकतं. म्हणून आपण हे रुमालामध्येच तेल हे गाळून घ्यायचं आहे. सर्व साहित्य असं रुमालामध्ये टाकून घ्यायचं. हा पिळून घ्यायचं आहे जेणेकरून ह्याच्यामध्ये सर्व तेल आहे हे निघून जावं. हे बघा, पूर्ण असं गाळून घ्यायचं. खूप छान एक पेल्याचं आपण तेल बनवलं आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा तेल बनवू शकता, पण मी एक पेल्याचं तेल बनवलं आहे जेणेकरून तुम्ही हे अशा पद्धतीने करून बघा आणि ह्याचा रिझल्ट जर का तुम्हाला चांगला मिळाला तर तुम्ही पुन्हा हे तेल आहे हे पुन्हा पुन्हा बनवू शकता. आता हे तेल म्हटलं तर तुम्ही हे तेल आहे ना हे काचेच्या बरणीमध्ये किंवा तुमच्याकडे एखादी बॉटल असेल तर त्याच्यामध्ये भरून ठेवा. त्याचप्रमाणे तेल आहे हे आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाची ही टीप आहे, कारण जर का तुम्ही तेल व्यवस्थित उकळून घेतलं नाही तर हे तेल खराब होण्याची किंवा त्याला बुरशी येण्याची शक्यता असते. म्हणून तेल आहे हे मंद आचेवर आपण हे तेल आहे व्यवस्थित उकळून घ्यायचं. त्याच्यानंतर काचेच्या बरणीमध्ये भरून हे 3 ते 4 महिने तुम्ही ह्या तेलाचा वापर करू शकता. खूप छान असं तेल राहते आणि ह्याचा सुवास आहे ना खूप छान येतो. एक पेल्याचं जे तेल रेडी केलं होतं ते जवळजवळ तुम्ही बघू शकता, हे जवळजवळ 50 ml हे तेल झालं आहे. म्हणजे भरपूर दिवस हे आपल्याला तेल आपल्याला केसांना लावता येतं आणि गाळं देखील आहे आणि कलर बघू शकता खूप छान आले आणि सुवास असा मस्त आला तुम्ही, खूपच छान. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, एक चमचा फक्त आपल्याला ऑलिव्ह ऑइल घालायचा आहे. अगर जर का तुमच्याकडे ऑलिव्ह ऑइल नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण ह्याच्यामध्ये मी एक चमचा हे ऑलिव्ह ऑइल घालून घेते. हे बघा. आणि त्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर हे आपण काचेच्या बरणीमध्ये हे तेल भरून घ्यायचं. आणि जेव्हा आपल्याला केसांना तेल लावायचं असेल त्यावेळेस रात्री अगोदर म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला केस धुवायचे असेल त्याच्या आदल्या दिवशी हे तेल लावून ठेवायचं. केसांना हलकासा मसाज करायचा आहे, थोडंसं कोमट करायचं तेल त्या अगोदर आणि त्याच्यानंतर मसाज करून हे तेल लावून घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही केस वॉश करू शकता. किंवा तुम्हाला जर का 2 दिवस हे तेल लावून ठेवायचं असेल तर काही हरकत नाही, काही याचे साईड इफेक्ट नाही आहेत, कारण जे आपण तेल बनवलं ते अगदी वनस्पतीपासूनच तेल बनवलं आहे, कुठलेही केमिकल वगैरे ह्याच्यामध्ये वापरलेले नाही आहेत आणि ओरिजिनल तेल वापरून आपण हे तेल बनवलेलं आहे. तेल आहे ना मी एका बाटलीमध्ये भरून ठेवलं आहे, बघू शकता मस्त असं हे तेल भरलेलं आहे बाटलीत आणि बऱ्यापैकी अजून तेल शिल्लक आहे. तेलाचा रिझल्ट चांगला मिळाला तर तुम्ही डबल म्हणजे 2 पेले हे तेल बनवून बघा आणि 3 ते 4 महिने ह्या तेलाचा वापर करा आणि त्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसा मिळतो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि केस काळे होण्यासाठी सुद्धा ह्या तेलाचा वापर केला जातो आणि भरपूर पोषण देणारं तेल हे असं आपलं रेडी झालं आहे. हे ट्राय करून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का कुणी तुम्ही चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तर तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. एक लाईक तर नक्कीच करा आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवत जा. भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे आदिवासी तेल आपल्या घरीच आपण कसं बनवू शकतो ही त्यांना माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.